असे मस्त लाडू वळून घ्यायचे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या महाशिवरात्री आहे ना, तर आपण आज उपवासाचे लाडू करूया. उपवासाला चालतील असे आणि पौष्टिक पण. त्यासाठी बघा मी शेंगदाणे घेतलेत एक वाटी, वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम शेंगदाणे. ह्या खारका घेतल्यात, काळ्या खारका आहेत, खूप गोड आहेत त्या, त्या पण 100 ग्रॅम आहेत. हा गूळ 50 ग्रॅम आहे, खोबरं एक वाटी 50 ग्रॅम आहे. हे काळे मनुके आहेत बघा, 50 ग्रॅम आहेत, मोठे आहेत हे. मी हे नंतर बारीक करून घेणार आहे बघा, हे मोठे आहेत. आणि हा डिंक आहे 50 ग्रॅम. आधी आता मी हा डिंक तळून घेते. ह्या खारका आहेत त्या, त्यांची ही अशी नाकं काढून फोडून घेते, म्हणजे मग ते मिक्सरमधून काढायला बरं पडतं. आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे छान मस्त खरपूस असे. शेंगदाणे भाजून घेऊ चांगले. शेंगदाणे भाजून घेतले बघा. ती कढई उतरून ठेवली. ह्या कढईमध्ये मी डिंक तळून घेते. तेल तापायला ठेवले, तुम्ही तूप पण टाकू शकता. मी तेलात तळणार आहे डिंक. डिंक तळून घेतला. खारका फोडून घेतले बघा, बारीक तुकडे करून हे मिक्सरमधून काढायचं. खोबरं, खारीक, गूळ आणि हे मनुके ते मी कापून घेते बारीक. शेंगदाणे गार झाले, त्याची पण सालं काढून छान घेते. तोपर्यंत हे आधी मनुके बारीक कापून घेते. बारीक कापून अशाने घ्यायचे, अशासाठी घ्यायची की ते लाडूमध्ये मग ते बाहेर सुटून निघतात, मोठे असतात ते. बारीक तुकडे केले तर मग त्या लाडूमध्ये मिसळून जातात बरोबर असे. हे बघा, असे बारीक तुकडे करून घेते हे आणि शेंगदाण्याची सालं काढून घेते. हे बघा, शेंगदाण्याची सालं काढून घेतली. काय काय राहिले ती पण मी काढून घेणार आहे. आता हे शेंगदाणे, खारीक, खोबरं, गूळ हे मी मिक्सरमधून काढून घेते सगळं.
शेंगदाणे काढून घेतले. खारका आणि खोबरं काढून घेते मिक्सरमधून मी. हो, ह्याच्यामध्ये 2-4 वेलची टाकते, म्हणजे त्या त्यात बारीक होऊन जाते. वेलची टाकते त्यातच. खारका काढले बघा, ह्यातच आता मी तो डिंक टाकते. आधी खारका बारीक करून घ्यायचा आणि मग डिंक घालायचं. आता यात गूळ घालते. मनुके घालते यात आता. सगळं एकजीव करून घेतलं. आता आपण यात हे बघा, ही दुधाची साय घालते मी. याच्यामुळे काय होतं, ओलेपणा येतो त्याला, मग लाडू वळायला छान जातात. तर परत हाताने एकजीव करून घेते मी आणि मग लाडू वळू आपण त्याचे. साय घातल्याने काय होतं, त्याला ओलेपणा येतो आणि लाडू लगेच वळले जातात. असे लाडू वळून घेते मी सगळे सगळे.
हे बघ, हे आपले सगळे लाडू करून झाले, उपवासाचे पौष्टिक लाडू. तुम्ही यात ड्रायफ्रूट वगैरे हवं ते घालू शकता, पण हे उपवासाचे केलेत आणि मला ड्रायफ्रूट घालायचे नव्हते म्हणून मी घातले नाही. करून बघा, उद्याच्या महाशिवरात्रीच्या उपवासाला तिखटाच्या फराळाबरोबर हे असे लाडू पण छान करून बघा. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.